buldhana जिल्ह्यातील धार्मिक स्थळी झालेल्या चोरीच्या घटनेचा अवघ्या 48 तासात उलगडा झाला आहे. मोहना खुर्द येथील श्री संत गजानन महाराज मंदिरातील दानपेटी फोडणाऱ्या एका आरोपीला जेरबंद करण्यात जानेफळ पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. चोरीची ही घटना आणि पोलिसांची ही यशस्वी कामगिरी याबद्दल सविस्तर माहिती आपण बघूया. buldhana जिल्ह्यातील मोहना खुर्द शिवारात असलेल्या श्री संत गजानन महाराज मंदिराच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक घटना २३ नोव्हेंबर रोजी रात्री घडली होती. चोरट्यांनी मंदिराचे कुलूप तोडून दानपेटीतील 10 ते 15 हजार रुपयांची रक्कम लंपास केली आहे. या घटनेनंतर मंदिर संस्थेचे अध्यक्ष सुरेश रमेश जवंजाळ यांनी तात्काळ जानेफळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीची गंभीर दखल घेत जानेफळ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्तरित्या तपासाची चक्रे वेगाने फिरवली. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुराव्यांचा कसून अभ्यास केलाय आणि या प्रयत्नातून त्यांना एका आरोपीची ओळख पटली. वाशिम येथे राहणारे विठ्ठल रमेश बंगाळे. पोलिसांनी सापळा रचून या आरोपीला ताब्यात घेतले आणि अवघ्या 48 तासात या चोरीच्या गुन्ह्याचा पर्दाफाश केला आहे. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली Hyundai Accent car MH 04 GM 3890 आणि चोरीतील 2300 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणातील दुसरा आरोपी शुभम गौतम शिखरे हा सध्या फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहे. महत्त्वाचे म्हणजे याच आरोपींचा नायगाव दत्तापूर येथील स्टेट बँकेतील चोरीच्या अयशस्वी प्रयत्नाशी संबंध आहे का, याबाबतही पोलीस सखोल तपास करीत आहेत.